आज शहापूर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्याला विविध राजकीय आणि पोलीस प्रशासनातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, पोलीस महासंचालक फुलचंद फुलारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, आयुक्त पल्लवी पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवे आणि पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. शहापूर पोलीस ठाणे आजपर्यंत भाड्याच्या जागेत कार्यरत होते. मात्र आता मलाबादे नगर परिसरात पोलीस ठाण्याच्या मालकीची स्वतंत्र इमारत उभारण्यात आली आहे. नव्या इमारतीमुळे पोलीस कर्मचाऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार असून नागरिकांसाठी ही सेवा अधिक कार्यक्षम आणि सुलभ होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यामुळे शहापूर परिसरात उत्साहाचे वातावरण होते. नव्या इमारतीच्या माध्यमातून स्थानिक पोलीस प्रशासनाच्या कामकाजात नवे पर्व सुरू होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.